शेतकरी मित्रांनो नमस्कार. तर मित्रांनो, गेल्या 2 दिवसापासून राज्यामध्ये वातावरण जे आहे अवकाळी पावसाचं झालेलं आहे. बऱ्याच ठिकाणी जे आहे गारपीटसुद्धा होताना दिसते. विदर्भाचे जे जिल्हे आहेत, खास करून बुलढाणा, अकोला या भागामध्ये पाऊस पडला. त्यानंतर आज जे आहे संभाजीनगर जिल्ह्यामध्ये सुद्धा बऱ्याच तालुक्यामध्ये पाऊस आणि अवकाळी गारपीट ही पाहण्यात आलेली आहे. त्यामुळे मित्रांनो, कुठल्या कुठल्या गावामध्ये किंवा कुठल्या तालुक्यामध्ये पाऊस हा पडलेला आहे ते आपल्याला कमेंट नक्की करा, जेणेकरून सर्व शेतकऱ्यांना हे लक्षात येईल की कुठे कुठे पाऊस हा पडलेला आहे मित्रांनो. कारण सध्या जे अवकाळीचं वातावरण बनलं आहे त्यामुळे शेतकरी थोडासा भयभीत यामुळे झाला की गारपीटसुद्धा पडते आणि गारपीटमुळे मोठ्या प्रमाणात नुकसान होतं. जनावरं असतील किंवा आपले काही पिकं असतील आता उन्हाळी हंगामात घेतलेले, तर त्याचं नुकसान हे मोठ्या प्रमाणात होत असतं मित्रांनो. त्यामुळे नेमकी कोणकोणत्या भागामध्ये, कोणता जिल्हा असेल, तालुका असेल, तर कुठे कुठे हा अवकाळी पाऊस पडलेला आहे ते कमेंटमध्ये शेतकऱ्यांनी नक्की सांगावं मित्रांनो, जेणेकरून लक्षात येईल की कोणत्या जिल्ह्यात, कोणत्या तालुक्यात, कोणत्या गावामध्ये हा पाऊस पडलेला आहे. कारण काही ठिकाणी फक्त चर्चा होते की या ठिकाणी पडला आहे, त्या ठिकाणी पडला, पण ॲक्च्युली तिथला पाऊस नसतो मित्रांनो. आजकाल व्हिडिओ व्हायरल होतात, परंतु त्याखाली येणाऱ्या कमेंट या चुकीच्या असतात. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, ज्या ठिकाणी आहात, आता बरेच महाराष्ट्रातील शेतकरी हे आपलं चॅनल बघत असतात, 2,55,000 शेतकरी आहेत, तर त्या शेतकऱ्यांनीच मेसेज टाकायचा आहे की नेमकी हा जो झालेला अवकाळी पाऊस आहे, हे जे व्हिडिओ आपण बघतो आहोत, तर तो पाऊस नेमकी कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये, कोणकोणत्या तालुक्यामध्ये झालेला आहे, जेणेकरून आपल्या सर्व शेतकऱ्यांना, आजूबाजूचे जे शेतकरी आहेत त्या जिल्ह्याच्या, त्या तालुक्याच्या, ते सावधगिरीने थोडंसं घेतील की आपले जनावरं असतील, पाळीव प्राणी असतील किंवा त्यांचे पिकं सद्यस्थितीमध्ये असतील, तर त्याची आपण काळजी काय घेऊ शकतो, जेणेकरून जे होणारं नुकसान आहे ते होणार नाही मित्रांनो. त्यामुळे कमेंट करायला विसरू नका. त्याचबरोबर आपण जे व्हिडिओ पाठवत असतो ते आपल्या सर्व शेतकरी मित्रापर्यंत शेअर नक्की करत जा, जेणेकरून असं होणारं नुकसान आपण कसं टाळता येईल हा प्रयत्न करत असतो. आणि व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, सबस्क्राईब केलं नसेल तर.